सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashikच्या येवला तालुक्यातील पाटोदा या ठिकाणी सक्का भाऊच पक्का वैरी झाल्याची घटना समोर आली आहे. जमिनीच्या वादातून लहान भावाने मोठ्या भावास जबरी मारहाण करत शेतात नांगरणी सुरू असताना ट्रॅक्टर पेटवून दिला आहे. पाटोदा येथील सुनील बबन पोकळे यांच्या शेतीत नांगरणी सुरू असताना हा वाद झाला असून नांगरणी करत असलेला ट्रॅक्टर देखील यावेळी पेटवून देण्यात आलेला आहे. तसेच बाहेरून गावगुंड आणून मोठा भाऊ सुनील पोकळे यास जबर मारहाण करण्यात आली असून पतीला सोडवायला गेलेल्या पत्नीस व मुलास देखील मारहाण करण्यात आली आहे, अशी तक्रार पोलिसात देण्यात आली आहे. सर्व घटना सुनील पोकळे यांची मुलगी रुपाली पोकळे हिने मोबाईलमध्ये कॅमेऱ्यात कैद केली आहे. जखमींवर उपजिल्हा रुग्णालय येवला येथे उपचार सुरू आहे. तालुका पोलिसात संशयित आरोपी राजेंद्र बबन पोकळे व इतर 5 ते 6 व्यक्तींविरोधात गुन्हा नोंदवण्याचे काम सुरू असून पोलिसांनी दोघा आरोपींना ताब्यात घेतल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.